जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम एकमे सर्व कामगार दिनाच्या आपल्या मार्फत आजची पत्रकार परिषद ही भाजपची जगाची पराभवाची नांदी दिसू लागलेली आहे त्या पार्श्वभूमीवर आहे कारण भाजपच्या कार्यालयातील त्यांचा जो स्टाफ आहे आणि ज्यांनी आजपर्यंत भाजपचं काम केलेलं आहे असे दोन उमेदवार ज्यांची पूर्ण कुंडली आपण इथे काढलेली आहे मार्फत दाखवतोय की करण सिंग संजय पवार याचा जर स्टॅम्प पेपर आपण बघितला असेल तर त्याचं करंट पवार म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे त्याचं आधार कार्ड जे आहे आधार कार्ड नंबर चार सात एक शून्य चार सात नऊ दोन शून्य सात डबल नऊ ते आधार कार्ड करण सिंग संजय पवार या नावाने रजिस्टर्ड आहे आधार कार्ड व फॉर्मचा फोटो आपण जर पाहिला तर, तर वेगळा येतो त्याचबरोबर त्यांनी जो स्टॅम्प पेपर घेतला आहे त्या स्टॅम्प पेपरवर नाव आहे करण करणसिंग संजय पवार आणि त्याचा नोटरी क्रमांक जर आपण पाहिला तर तीनशे त्र्याऐंशी दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस अॅडव्होकेट हेमा डी शर्मा या नावाने सगळं तयार आहे हे सगळं दाखवणं तात्पर्य की आपण या करण सिंगचा जर फॉर्म बघितला सॉरी सर सर मागे घ्या माईकच्या मागे जर पाहिला तर रिसिवड ऍट फोर्टीन फॉर्टी वन ऑन ट्वेंटी एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर हे अक्षर आपण बघून घ्या त्याच्यानंतर मी आपल्या दुसऱ्या उमेदवाराचा सुद्धा डिटेल्स देणार आहे आपण जर पाहिलं ही ॲड्रेसडी भरलेली तर आपल्या लक्षात येईल की हे कशा प्रकारचं भाजपनी षडयंत्र करून की करण पवार नावाचा दुसरा उमेदवार देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला सुद्धा स्मिता वाघ नावाचे दोन उमेदवार या मतदारसंघात आहेत किंवा मतदार आहेत पण आपल्याला त्याची गरज लागत नाही कारण आपल्याला माहिती आहे की शिवसेनेकडे असलेला उमेदवार आपला शिवसेनेचा उमेदवार याच्यावर आप आपल्याला विश्वास आहे पण अशी कटुनिती करून कॉम करणसिंग नावाचा शोधायचा आणि त्याचे जे सगळे सूचक आहेत हे भाजपचे पदाधिकारी आहेत सगळे जे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत आता आपण येऊया दुसरा उमेदवार आहे युवराज जाधव त्याचे सर्व सूचक जे आहेत ते सुद्धा भाजपचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत पदा आणि युवराजकर्चा ज्यांनी फॉर्म आणला आहे स्टॅम्प पेपर बनवून आणला तो भरत कोरे म्हणून जो कार्यकर्ता आहे तो, तो आमदारांच्या मधला पगारी नोकर आहे त्याची सुद्धा नोटरी क्रमांक याची तीनशे त्र्याऐंशी आहे तर याची तीनशे ब्याऐंशी आहे चोवीस चार दोन हजार चोवीस एडव्होकेट हेमानी शर्मा हा म्हणजे नोटरी क्रमांक तीनशे ब्याऐंशी आणि तीनशे त्र्याऐंशी हा लागोपाठ करून घेतलेला आहे दोघांची रोकड तीस हजार रुपये ही दाखवलेली आहे ज्यांचा सुद्धा आपण जर फॉर्म बघितला याच्यावर सुद्धा युवराजची आणि ती अगोदरची हँड तुम्हाला युवराजची वंचितच्या बाबतीत जी उमेदवारी आहे त्याचा सुद्धा बघितला असेल तर त्याची हॅन्ड सुद्धा सारखी आहे त्याचा सुद्धा रिसिव्ड अॅक्ट फोर्टीन फोर्टी नाईन ट्वेंटी टू थाउजंड ट्वेंटी फोर एक अगोदर करंट संजय ची रिसिवड ऍट फोर्टीन फोर्टी वन सेम डेला आणि इथे फोर्टीन फोर्टी नाईन भाजपकडे ज्यावेळेला त्यांना कळलं की बाबा आपला काय पराभव निश्चित आहे त्यावेळेनंतर त्यांनी आपलीच भाजपची टीम शिवसेनेची मतं खाण्यासाठी ज्या पद्धतीने उतरवायचा प्रयत्न केला मुद्दामधून तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या निदर्शनात आणतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत आपण जर पाहिलं तर हे सगळे फोटो हे मान्य आमदारांसोबतचे आहेत आणि हे तारखा सुद्धा याच्यावर आहेत एप्रिल सहा एप्रिल दोन हजार चोवीस आपण पाहाल तर हे सगळे ह्याचा पुरावा आहे की या इथे आपण पाहताय आमदार आहेत आणि हे आताचे जे वंचितचे उमेदवार आहेत युवराज अप्पा जाधव सगळ्या कार्यक्रमात गेले वर्षभरात आपण पाहिलं असेल तर अशा पद्धतीने स्वतःचाच कार्यकर्ता उभा करून जी महाविकास आघाडीची मतं खाण्याचा प्रकार आहे लोकांची दिशाभूल करायला जसं काय वंचितचा जो उमेदवार आहे हा कोणतरी वंचितचा कार्यकर्ता आहे पण वंचितचा कार्यकर्ता नसून हा आपण जर पाहिला तर सगळ्या याच्यात आपल्याला दिसेल की आमदारांचं पाडवळ या सगळ्या मागे आहेत यांना स्वतःला सर्वांना आपण पायत ही फाईल आपल्या माध्यमातून पाहू शकता हे सांगायचं का तात्पर्य एवढंच की काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पाहिला असेल ज्यांनी मांसाहार आणि दारूच्या पार्टीवरती आमदारांनी जी स्वतःच मत मांडलं आणि तिकडेच ज्या जिथे विद्यादान होतं त्या शाळेत त्या शाळेत जे काही प्रकार मांसाहार झाला तिथे मद्यपान झालं सगळं आपण पाहिलं आहे भाजपला आता एक गोष्ट कळून आली आहे की यांच्यासमोर आपला निभाव लागणार नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं षडयंत्र करून की भाजपचाच पदाधिकारी वंचितसाठी द्यायचा आणि तो वंचितचा मग अल्पसंख्याक समाज असेल आपला मागासवर्गीय आपले जे समाज असेल या इथे हा उमेदवार चालवायचा आणि जी मतं आज आपण पाहिलं असेल की शिवसेनेला जर मिळणार आहे कुठेतरी थांबवायसाठी आपणच स्पॉन्सर करून उमेदवार देऊन आपला त्यांना पराभव आपला दिसतोय तर त्याच्यापासून कसं मार्ग काढता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे माझी आपल्यामार्फत सर्व जनतेला विनंती आहे की असे सगळे भाजपचे कुढील कारस्थान आपण लक्षात घ्यावी आणि अशा लोकांपासून दूर राहावं या सगळ्या गोष्टी लोकांच्या निदर्शनासाठी आणि आपल्याला सुद्धा निदर्शनं यायला पाहिजे की भाजप ज्या वेळेला म्हणजे ज्यांची चारशे पार्टी घोषणा आहे जे स्वतः सांगतात की आमचा पक्ष हा जगविख्यात पक्ष आहे आमचे नेते विश्वगुरु आहेत पण त्या विश्वगुरू आणि जगविख्यात पक्षाची परिस्थिती अशी आहे की त्यांना स्वतःचे कार्यकर्ते इतर पक्षात पाठवून ही अल्पसंख्याकांची आणि मागासवर्गीयांची जी मतं आहेत ती घेण्यासाठी ही नवीन अशी कुठील कारस्थानं करावी लागत आहेत